नमस्कार मित्रांनो, आज आपण तुळस कुंडीत कशी लावावी याबद्दल थोडीशी माहिती घेणार आहोत. प्रथम एक छोटी कुंडी घेऊन त्याला स्क्रूड्रायव्हरच्या साहाय्याने दोन होल करावे चित्रात दिसल्याप्रमाणे. त्याच्या पुढे आपण त्याच्यावरती दगड किंवा फरशी ठेवून ते आपण जे झाडांना एक्स्ट्रा जे पाणी घालतो झाडांना आपण, त्याचा तो निचरा त्या छोट्या होलातून व छिद्रातून होईल अशा प्रकारे त्याची मांडणी करावी. त्याच्यानंतर पुढे आपण त्याच्यावरती असे दोन दगड ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्या ठेवलेल्या दगडांची वरती आपण थोडीशी माती घालणार आहोत. प्रथम आपण सुकी माती घालणार आहोत त्याच्यावरती, जेणेकरून पुढे आपण जे पाणी घालू ते त्या मातीत धरून राहील और ते झाडांसाठी उपयोगी होईल. पुढे आपण आणलेली रोपवाटिकेतून तुळस, त्याची ती प्लास्टिकची बॅग आपण हाताने कट करून आपण त्या झाडाला त्याच्या मुळासकट मोकळे करून, मोकळे अशा प्रकारे करायचे आहे जेणेकरून ती माती पण धरून राहील और मुळे पण मोकळे होतील, जे करून अगोदरच्या ह्याच्यात पिशवीत ती जी घट्ट धरून ठेवली होती त्याप्रमाणे ती कुंडीत मोठी होता येईल और लांब लांबपर्यंत. अशा प्रकारे बॅग तोडायची आहे, फाडायची आहे आपण. चित्रात दिसल्याप्रमाणे तुम्हाला दिसत असतील त्याची मुळे खाली दिसत आहे तुम्हाला. त्याच्यानंतर ती तुळस माती मोकळी करून त्या पिशवीतली आपण त्या छोट्याशा कुंडीत ठेवत आहोत चित्रात दिसल्याप्रमाणे. अशा प्रकारे ठेवून झाल्यानंतर आपण परत त्याच्यावरतून माती पसरणार आहोत आणि आपली तुळशीचं रोपटं आपल्या छोट्याशा कुंडीत लावून झालेलं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.